हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Clout. क्लाउटचा मराठीत अर्थ राजकारण, व्यापारमध्ये प्रभाव आणि सत्ता, बहुधा हाताने जोराने मारलेला बुक्का, ठोसा, तडाखा, तडाखा देणे किंवा भांडी साफ करण्याचे फडके होत आहे. क्लाउटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has a lot of clout within the party. दुसरा वाक्य आहे, He gave him a clout round the ear. तिसरा वाक्य आहे, I knew his opinion carries a lot of clout. चौथा वाक्य आहे, The companies used their clout to influence the policy.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.